कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांच्या 137व्या जयंतीनिमित्त कर्मवीर भूषण पुरस्कार वितरण सोहळा सांगली येथे रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी दुपारी आयोजित करण्यात आला. कर्मवीर संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. कर्मवीर भूषण पुरस्कार वितरण सोहळा 2024 प्रमुख उपस्थिती पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर, ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ, माजी अध्यक्ष, भारतीय अणुऊर्जा महामंडळ, भारत सरकार. समारंभ अध्यक्ष माननीय प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव कदम, कुलपती, भारतीय अभिमत विद्यापीठ, पुणे. विशेष उपस्थिती माननीय डॉक्टर अजित एम पाटणकर, माजी प्रमुख, Technology Transfer and Collaboration, BARC, Mumbai. Karmaveer Bhushan पुरस्काराने सन्मानित करणारे मान्यवर कर्मवीर कृषीभूषण मानकरी, सहकार, शिक्षण, अर्थ, कृषी अशी विविध क्षेत्र विकसित करणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, संस्थापक शरद शैक्षणिक व औद्योगिक समूह. कर्मवीर भूषण शिक्षण क्षेत्रात अभिनव उपक्रमातून असंख्य विद्यार्थी घडविणारे माननीय प्राचार्य डॉक्टर डी. डी. चौगुले, संस्थापक doctor Shivajirao Kadam college of pharmacy, Kasbe Digraj, Sangli. Karmaveer उद्योग भूषण पुरस्कार मानकरी, सामान्यातून असामान्य कर्तृत्व सिद्ध करणारे उद्योजक माननीय श्री योगेश लक्ष्मण राजहंस, उद्योजक, सांगली. या पत्रकारांमध्ये प्रसंग चेअरमन नामदार रावसाहेब पाटील, अनिल मगदूम, अशोकन्ना सकळे, लालासो तोटे, ए. के. चौगुले, नाना व संचालक मंडळ व अधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
संस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट याच्या संयुक्त विद्यमानानं आम्ही कर्मवीर भूषण पुरस्कार दर 2 वर्षाला आम्ही देत असतो. यावेळेला हा पुरस्काराचं वितरण डॉक्टर अनिल काकोडकर सर यांच्या हस्ते आणि डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय अजित पाटणकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेत आहे. या कार्यक्रमाला जे पुरस्कार विजेते आहेत ते कर्मवीर विद्याभूषण पुरस्कारासाठी प्राचार्य डी. डी. चौगुले सर आणि कर्मवीर कृषीभूषणसाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि कर्मवीर उद्योगभूषणसाठी योगेश लक्ष्मण राजहंस, सुप्रसिद्ध उद्योजक यांची आम्ही निवड केलेली आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा ते 22 सप्टेंबरला दुपारी 3 वाजता आयोजित केलेला आहे. ऐश्वर्या मल्टीपर्पज हॉल म्हणून धामणी रोडला आहे, ए. बी. पाटील इंग्लिश स्कूलच्या समोर, तिथं हा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या जवळचे सर्व कॉलेजेसचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. तसंच आमच्या पतसंस्थेचे सर्व सल्लागार, आमचे सर्व संचालक, आमचे सर्व ठेवीदार, कर्जदार यांनासुद्धा आम्ही जाहीर आवाहन केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम त्या दिवशी चांगल्या पद्धतीने करण्यासाठी सर्वच लोकांनी उपस्थित राहावं असंही या निमित्तानं. पुरस्काराचं स्वरूप शाल, श्रीफळ, मोमेंटो आणि 51,000 रोख अशा पद्धतीचं आहे. यावेळेला जे प्रमुख पाहुणे म्हणून अनिल पुरुषोत्तम काकोडकर सर येणार आहेत, ते पद्मविभूषण पुरस्काराने प्राप्त झालेले आहेत. त्यांनी भारतीय स्वदेशी तंत्रज्ञानाचं जनक म्हणून ओळखलं जातं, कारण भारताच्या अनेक महत्त्वाच्या वैज्ञानिक पदे सांभाळणारे व अणुचाचणीतील मुख्य शास्त्रज्ञ होण्याव्यतिरिक्त डॉक्टर काकोडकर हे थोरियम या इंधनावर आधारित अणुऊर्जेचा स्वदेशी तंत्रज्ञानाचे जनक म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. आणि त्यांना नाहीतर विविध पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांना 1998 साली पद्मश्री, 1999 साली पद्मभूषण आणि आता 2009 साली पद्मविभूषणाने त्यांना पुरस्काराने सन्मानित केलेले आहेत. त्यांची वाटचाल आणि बघितलं तर विविध संस्थेवरती त्यांनी काम केलेलं आहे आणि आत्ता त्यांच्या वयाच्या 79 वर्षीसुद्धा अगदी उत्साहानं प्रत्येक ठिकाणी जातात आणि मुलांच्यात मिक्स होत असतात. त्यांची इतर पदे जर बघितले तर भारतीय तंत्रज्ञान संस्था मुंबई यांचे ते अध्यक्ष होते. राष्ट्रीय तंत्रज्ञान अकादमीचे ते अध्यक्ष होते. ते जागतिक अणुऊर्जा महामंडळाचे सभासद होते आहेत. न्यूक्लिअर सप्लाय ग्रुप 1999 ते 2000 या दरम्यान सभासद होते. वयम या किशोरवयीन मुलांसाठी दर्जेदार मराठी वाचन साहित्याचा सल्लागार मंडळावर त्यांनी सक्रिय सहभाग दिलेला आहे. या बाबतीत सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याबद्दल आपण आवाहन करावं असंही या निमित्तानं मी आपणाला सांगतो. आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं करण्याचं नियोजन आम्ही त्या करीत आहोत. सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.
पुरस्काराचं.